मस्त पांढरी शुभ्र जाळीदार आणि आतपर्यंत मऊ लुसलुशीत ही Idli झाली आहे. फोडून बघूया. हा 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 दिवसभर जरी ठेवली ना अशीच मऊ लुसलुशीत राहते. याप्रमाणे Idli केली तर अजिबात वातड होत नाही. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण टुमटुमीत फुगलेली मस्त अशी जाळीदार आणि पांढरी शुभ्र Idli कशी करायची ते बघणार आहोत. बरं, काय होतं ना, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये इडलीचं पीठ आहे ते खूप आंबतं, फसाफसा उतू जातं, त्याला आंबूसपणा येतो. तर हे होऊ नये म्हणून काय दहा टिप्स आहेत ते देखील आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण याचं प्रपोर्शन काय घ्यायचं ते बघूयात आणि काय काय नाही घालायचं तेही बघूयात. आता इन जनरल आपण Idli करतो म्हणजे हिवाळ्यात इडलीचे बरेच रेसिपी मी पोस्ट केल्यात, तेव्हा डाळ आणि तांदूळाचं प्रमाण आपण दोनास एक ठेवलं आहे. कारण काय होतं, हिवाळ्या हिवाळ्यामध्ये इडलीचं पीठ आंबायला जरा वेळ लागतो. उडदाच्या डाळीमुळे काय होते ना, ती प्रोसेस जरा स्पीडअप व्हायला मदत होते, त्यामुळे आपण थोडं डाळीचं प्रमाण वाढवतो. पण आता उन्हाळ्यामध्ये उडदाच्या डाळीचं प्रमाण कमी केलं ना तर पीठ फर्मेंट व्हायची प्रक्रिया ती पण हळूहळू हळू स्लो डाऊन होते. त्यामुळे मग उडदाची डाळ आपण उन्हाळ्यात जेव्हा करतोय तेव्हा तीनास एक ठेवूयात, म्हणजे तीन कप तांदूळ आणि एक कप उडदाची डाळ. आता हा तीन कप तांदूळ आहे. ही आणखी महत्त्वाची टीप, तांदूळ घेताना ना इंद्रायणी किंवा चिकट भात होईल असा तांदूळ नका घेऊ. हा मी कोलम घेतलाय, तर जो तांदूळ भात शिजल्यावर मोकळा मोकळा होतो असा तांदूळ घ्यायचा. यामध्ये एक कप उडदाची डाळ आणि एक कप पोहे. आता हे पातळ पोहे मी घेतलेत, नेहमीचे जाडे पोहे घेतले तरी काही हरकत नाही. हे मिसळूयात. आता पुढची महत्त्वाची टीप, पोह्यांमुळे काय होतं ना, Idli छान अशी मऊ राहायला, म्हणजे किती वेळ तुम्ही जरी ठेवली तरी त्याचा मऊपणा टिकून राहतो. त्यामुळे मग इथे एक कप पोहे घालवायचं इडलीचं किंवा इव्हन डोशाचं पीठ पण करताना एक कप पोहे घातली की Idli तुम्ही दिवसभर ठेवा, दोन दिवस ठेवा, ती अजिबात वातड होत नाही आणि मऊ मऊ राहायला मदत होते. पुढची महत्त्वाची स्टेप म्हणजे हे एकत्र केलेलं मिश्रण व्यवस्थित धुवून घ्यायचं, छान खळखळून धुवायचं. यामुळे काय होतं, यातलं काळं मातीचं पाणी किंवा स्टार्च जितकं कमी होईल तितकं Idli पांढरी शुभ्र व्हायला मदत होते. हे बघा, हे किती असं धुरकट पाणी आहे, हे काढायचं, थोडे थोडे मातीचे कण पण निघतात. मग चला, आता स्वच्छ धुवून झालं की पुन्हा भरपूर पाणी घालायचं यामध्ये. डाळ तांदूळ भिजतील इतपत पाणी घालायचं आणि एक चार तास आपण हे भिजण्यासाठी ठेवूयात. उन्हाळ्याचा दिवस आहे, पटकन डाळ तांदूळ भिजलं जातं, त्यामुळे चार ते पाच तास मोर दॅन इनफ. आता Idli तर करूच यात, पण आपले मधुराज रेसिपीचे ना मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट म्हणजे आठ पीसचा हा सेट आहे, स्टेनलेस स्टीलचा आहे, दणदणीत वजनाचा आहे, तुमच्यासाठी उपलब्ध करून दिला आहे. हा Madhuraj recipe club dot com या वेबसाईटवर जाऊन ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते तिथे फक्त ऑर्डर मेजरमेंट कप इतकंच पोस्ट करा आणि तुम्हाला हे कप घरपोच पोटव पोचवण्याची सोय करण्यात येईल. प्राईस ऑल इन्क्लुझिव्ह आहे आणि खूप युजफुल आहे, म्हणजे वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. पिढ्यानपिढ्या हे कप तुम्ही वापरू शकता. आणि त्याचसोबत एक छानसं इटुकलं पिटुकलं हरवलेलं पत्र देखील आहे. सो नक्की ऑर्डर करा. आता इथे डाळ तांदूळ एकत्र चार तासासाठी भिजत घातले होते. आणखी एक महत्त्वाची टीप, इन जनरल डोसा किंवा इडलीसाठी जेव्हा आपण हे भिजण्यासाठी घालतो तेव्हा त्यामध्ये मेथ्या आवर्जून घालतो चमचाभर. मेथ्यांमध्ये खूप सारी उष्णता असते, त्यामुळे हे पीठ आंबायला खूप मदत होते. पण उन्हाळ्यामध्ये एनिवे तसंही पीठ आंबतंच, कारण बाहेर इतकी उष्णता असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये शक्यतो मेथ्या घालण्याचं टाळा. आता हे बघा, हे छान फुलले आहेत डाळ आणि तांदूळ, मस्त असे टपोरे टपोरे झालेत आणि वर डाळ जवळपास दुप्पट भिजलेली आहे. आता आणखी एक महत्त्वाची टीप की स्लो प्रोसेस व्हावी, हे जे भिजवलेलं पाणी आहे ना हे पूर्ण उपसून काढूयात. याने दोन फायदे होतील, एकतर पीठ आंबण्याची प्रक्रिया स्लो डाऊन होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या इडल्या पांढऱ्या शुभ्र व्हायला मदत होईल. चला आता हे डाळ तांदूळ आपण इथे काढूयात मिक्सरच्या भांड्यात. थोडंसं पाणी घालूयात, खूप नका घालू, खूप सरसरीत आपल्याला करायचं नाही कारण इडलीचं पीठ आहे. झाकण लावायचं आणि खूप बारीक दळायचं नाही Idli करताना, थोडंसं रवाळ म्हणजे जाड रवा कसं असतो तसं ते पीठ दळून घ्यायचं. चला आता हे दळलं की काढूयात. आणि हे बघा रवाळ आहे हलकं, हा रवा दिसतोय, असं आपल्याला हे दळून घ्यायचं. एकदम फाईन केलेलं नाही आहे डोशाला करतो तसं, आणि असं घट्टसर ठेवायचं. चला आता याच प्रकारे सगळं हे वाटण तयार करतोय. थोडंसं पाणी, अगदी एक चमचाभर पुरेसं होतं. पुढची महत्त्वाची टीप म्हणजे पीठ एकदम घट्ट ठेवा. जितकं सरसरीत पीठ होतं ना तितकं ते जास्त फसफसतं, म्हणजे ओव्हरफ्लो होतं. ते टाळण्यासाठी पीठ हलकंसं घट्ट ठेवा. हवं तर जेव्हा तुम्हाला डोसे किंवा Idli घालायची आहे तेव्हा मग थोडं पाणी घालून मिसळून घ्या, पण शक्यतो जेव्हा फर्मेंट करण्यासाठी ठेवता तेव्हा हलकंसं घट्ट सर ठेवा. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. जेव्हा आपण इन जनरल Idli किंवा डोशाचं पीठ करतो ना तेव्हा मीठ आयत्या वेळेस घालतो, पण उन्हाळ्यामध्ये अगदी ही महत्त्वाची टीप आहे, यामध्ये थोडंसं किंवा चवीपुरतं मीठ घाला आंबवायला ठेवण्यापूर्वी. या मिठामुळे काय होतं ना, कार्बन डायऑक्साईड जो वायू निर्माण होतो या आंबवण्याच्या प्रक्रियेत त्याची प्रोसेस स्लो डाऊन होते आणि मग पीठ पण खूप आंबूस होत नाही किंवा खूप असं फसफसत नाही. त्यामुळे मिठाचं आपण थोडंसं घालूयात. मी पूर्ण घालते व्यवस्थित जितकं लागेल तितकं.
आणखी एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर सकाळी करायचं असेल इडली डोसा तर काय करा, दुपारी डाळ तांदूळ भिजत घाला आणि रात्री झोपण्यापूर्वी वाटा, म्हणजे सकाळपर्यंत ते व्यवस्थित आंबलं जाईल. आता भांडं घेतानाही थोडं मोठं घ्या. हे बघा, ऑलमोस्ट बुडापर्यंतच आहे हे पीठ. आणि आता यावर झाकण ठेवते आणि रात्रभर हे आंबवण्यासाठी ठेवते. झाकण ठेवण्यापूर्वी एकदा असं टॅप करा, म्हणजे हे एकसारखं पसरलं जाईल पीठ. चला, इडलीचं पीठ इथे मी रात्रभर ठेवलं होतं. आता हे दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे आणि हे बघा, वा, पीठ बघा मस्त फुललंय. पातेल्याच्या बुडाशीच पीठ होतं, ते फुलून जवळपास आता पातेलभर झालंय. दाखवते, हे बघा मस्त फसफसलंय, पण अजिबात त्यामध्ये ना आंबूसपणा नाहीये किंवा आंबल्यासारखं. हे बघा आतपर्यंत मस्त अशी जाळी आली आहे. आता यामध्ये मीठ आपण ऑलरेडी घातलंय, त्यामुळे बाकी काही करायची गरजच नाही आहे. एकदा फक्त मिसळून घ्यायचं. क्या बात आहे, फार जाळी मोडू नका, असंच राहू दे. चला आता इडली प्लेटलाही तेल लावून घेऊयात, यामुळे इडली या पात्रातून सुटायला मदत होते. चला आता या प्लेट भरूयात. पुढची महत्त्वाची टीप, इडली मस्त अशी फुलण्यासाठी एकतर त्या पीठ आंबलंय, कार्बन डायऑक्साईड वायू रिलीज झालेला आहे त्यामध्ये, ते इडलीच्या पात्रात ठेवलं ना की पाणी दणकून उकळलेलंच हवं. पाणी जर कोमट असेल, गरम होत असेल तर इडली पण आपली नरम होत नाही, चपू होते. त्यामुळे दणदणीत उकळलेलं पाणी असलेल्या पात्रातच हे इडलीचा साचा ठेवा. झाकण ठेवायचं. पुढची महत्त्वाची टीप, इडली कधीच आहे ना ओव्हरकुक करायची नाही. एक आठ ते दहा मिनिटात ही व्यवस्थित वाफवून निघते. जास्त वेळ ठेवू नका, जितका जास्त वेळ इडली छान वाफवली जाते तितकी ती चामट होते, त्यामुळे आठ ते दहा मिनिट सफिशियंट होते. चला तर मग इथे इडली जेमतेम आठ मिनिटं मी वाफवली. आता बघूयात, गॅस बंद करते. वाह, मस्त टुमटुमीत फुगली इडली, तुम्ही बघू शकता मस्त. खालचे पण काही जिथे पीठ जास्त आलं होतं ते टुंब फुगून वरच्या प्लेटला चिकटलंय, पण हरकत नाही. बघा जाळी तर दिसते ना आतपर्यंत. आहा, हे जे आपण प्रमाण घेतलं यामध्ये वजनाला पीठ जवळपास दीड किलोच्या पुढे जातं आणि इडल्या जर विचाराल तर तीस ते पस्तीस छान अशा गुबगुबीत इडल्या तयार होतात. आता हे हलकंसं थंड झालं की इडली काढूया. वा, बघा एकदम हलकी आणि मऊ झाली.
Idli बघा छान चाळीदार झाली आहे. आत एकदा फोडून बघा. हा हा हा, मस्त हलकी झाली आहे, पांढरी शुभ्र झाली आहे आणि मस्त अशी कापसासारखी मऊ झाली आहे. शुभ्र, जाळीदार आणि आतपर्यंत मऊ लुसलुशीत ही Idli झाली आहे. दिवसभर जरी ठेवली ना अशीच मऊ लुसलुशीत राहते. याप्रमाणे Idli केली तर अजिबात वातड होत नाही. कशी खायची सांबार आणि चटणीची रेसिपी ऑलरेडी पोस्ट केली आहे. सांबार बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, चटणी बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, ज्यामध्ये बिना नारळाची पण चटण्याचे खूप सारे व्हेरिएशन्स आहेत. लिंक पण देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.